Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
टाकळी ओढ्यावर शाळकरी विद्यार्थ्याचा घातपात, सुरक्षेच्या अभावामुळे मोठा अनर्थ टळला. बॅरिकेड बसवा अन्यथा आंदोलनाचा इशारा. हेरवाड महामार्ग हा परिसरातील एक प्रमुख दळणवळणाचा मार्ग असून या महामार्गावर टाकळी गावाजवळ असलेल्या ओढ्यावर अजूनही आवश्यक सुरक्षा बंधारे, बॅरिकेड्स बसवण्यात आलेले नाहीत. ही बाब वारंवार नागरिकांकडून निदर्शनास आणून दिली जात असतानाही संबंधित प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केलं. या निष्काळजीपणाचा परिणाम आज सोमवारी दुपारी सुमारे एक वाजता एका शाळकरी विद्यार्थ्याच्या जीवावर बेतला. शाळा सुटल्यावर घराकडे परतत असताना अचानक आलेल्या जोरदार वाऱ्यामुळे विद्यार्थ्याचा तोल गेला आणि तो थेट ओढ्याच्या पात्रात कोसळला. या घटनेत विद्यार्थी जखमी झाला असला तरी सुदैवाने जवळच उपस्थित असलेल्या स्थानिक नागरिकांनी प्रसंगावधान राखून तात्काळ धाव घेतली आणि त्या विद्यार्थ्याला सुखरूप बाहेर काढलं. मात्र या प्रकाराने सर्वत्र खळबळ उडाली आहे. या पार्श्वभूमीवर टाकळी गावचे माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील गुळवणे यांनी तीव्र शब्दात प्रशासनाची कानउघडणी केली आहे. त्यांनी म्हटलं आहे की, या ओढ्यावर बॅरिकेड्स बसवण्याची मागणी आम्ही अनेक वेळा केली, मात्र प्रशासनाकडून दुर्लक्ष करण्यात येतंय. आजचा प्रकार मोठ्या दुर्घटनेला निमंत्रण देणारा होता. त्यामुळे जर लवकरात लवकर योग्य सुरक्षा बंधारे बसवण्यात आले नाहीत तर आम्ही आंदोलन करण्यास भाग पाडले जाऊ. या अपघातानंतर ग्रामस्थात प्रचंड संतापाची लाट उसळली असून अनेकांनी या भागात शालेय विद्यार्थ्यांची व प्रवाशांची नेहमीची वर्दळ असल्याने तात्काळ सुरक्षेच्या उपाययोजना कराव्यात, अन्यथा अशा घटना पुन्हा घडू शकतात.
राज्य महामार्ग क्रमांक एकशे त्रेपन्न येथे टाकळी ओढ्यालगत आज अ, स आज दुपारी एक वाजता एका विद्यार्थ्याचा सदर ओढ्याच्या लगत पाण्यात पडून जखमी झालेला आहे. त्या ठिकाणी सलगरहून येणारे अनेक वाहनधारक, विद्यार्थी, शेतमजूर सर्व ये जा करत असतात. त्या ठिकाणी वारंवार मागणी करून देखील पी डब्ल्यू डीने त्या साईडला बॅरिकेड लावण्याची आवश्यकता आहे. असे केल्यास त्या ठिकाणी अपघात होण्याची शक्यता कमी होईल. त्यामुळे लवकरात लवकर पी डब्ल्यू डीने त्या ठिकाणी बॅरिकेडची व्यवस्था करावी. भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्याची आंदोलन करण्याची शक्यता आहे.